श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आजच्या डिजिटल युगात मोबाईल फोन आणि समाज माध्यमं आपल्या जगण्याचा अविभाज्य भाग झाली आहेत. लहान मुलांपासून ते युवा आणि प्रौढांपर्यंत प्रत्येकाची नजर मोबाईलच्या छोट्याशा स्क्रीनवरच खिळलेली दिसते. पण आपल्याला एका वेगळ्याच विश्वाची सफर घडवणाऱ्या या डिजिटल अवकाशाच्या मोबाईल स्क्रीनच्या आकर्षणाचे काही गंभीर शारीरिक आणि मानसिक परिणामही आपल्यावर होत असतात. त्याच्याशी जोडलेल्या विविध पैलूंची चर्चा आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, अलीकडच्या काळात मोबाईल आणि इंटरनेटच्या वाढत्या वापरामुळे आपल्यापैकी बहुतेक जण डिजिटल विश्वातच जास्त रमल्याचं आपण पाहतो. एका आकडेवारीनुसार भारताच्या शहरी भागातली सहा ते अठरा वयोगटातली मुलं दररोज सरासरी चार ते सहा तास मोबाईल किंवा इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांवर घालवतात. कोविडनंतरच्या काळात तर हे प्रमाण जवळपास पन्नास टक्क्यानं वाढल्याचं अनेक अभ्यासांमध्ये दिसून आलं आहे. आता वापराच्या स्वरूपाबद्दल बोलायचं झालं तर लहान मुलांसाठी मोबाईल हे मनोरंजनाचं, गेम्स खेळण्याचं आणि आताच्या डिजिटल युगात ऑनलाईन शिक्षणाचं महत्त्वाचं साधन झालं आहे. याचा सकारात्मक परिणाम म्हणजे मुलं घरबसल्या नवीन गोष्टी शिकत आहेत, पण लहान वयात जास्त वेळ स्क्रीन पाहिल्यानं त्याच्या शरीरावर आणि मनावर होणारे गंभीर दुष्परिणाम दुर्लक्षून चालणार नाही. वाढत्या स्क्रीन टाईममुळे मुलांमध्ये डोळ्यांचे विकार, लठ्ठपणा आणि झोपेशी संबंधित समस्या वाढू लागल्याचं अनेक संशोधनांमधून दिसून आलं आहे. इतकंच नाही तर त्यांची एकाग्रता आणि सामाजिक कौशल्यांच्या विकासावरही याचा नकारात्मक परिणाम होऊ लागला आहे. या संदर्भात आपल्याला अधिक सविस्तर मार्गदर्शन करत आहेत मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर गौरव कुलकर्णी.
लहान मुलं आणखीन त्यांचं मानसिक आरोग्य, या मानसिक आरोग्याचा आत्ताच्या सध्याच्या जगामध्ये जर बघायला गेलं तर एक फार महत्त्वाचा घटक आपल्याला दिसतो, ते म्हणजे लहान मुलांमध्ये वाढता स्क्रीन टाइम. या विषयावर जगभरात बरेच स्टडीज झालेले आहेत आणि आपण अशा निष्कर्षाला आलोय की जर लहान मुलांमध्ये आपण साधारण तीन तासाच्या वरती जर रोजच्या रोज स्क्रीन टाइम बघितला तर त्या मुलांच्या मानसिक आरोग्यावर त्याचा खूप गंभीर निगेटिव्ह इफेक्ट आपल्याला बघायला मिळतोय. आणि हल्ली आपण जर कोविड नाईन्टीन पॅन्डेमिकच्या काळानंतरचा जो काळ बघतोय त्यामध्ये लहान मुलांचा स्क्रीन टाइम हा फार जास्त बघायला मिळतोय. आणि स्क्रीन टाइम जेव्हा आपण बघतो तेव्हा ते फक्त टीव्हीच नाही तर टीव्ही, कम्प्युटर, इंटरनेटचा वापर, आई वडिलांबरोबर बसून बघितलेला टीव्ही, इंटरनेट गेमिंग आणि सोशल मीडियाचा वापर ह्या सगळ्याच भागाचा समावेश आपल्याला दिसतो. आणि एक मानसोपचार तज्ज्ञ म्हणून आम्ही पूर्वी आमच्या दैनिक प्रॅक्टिसमध्ये लहान मुलांना फार कमी बघायचो, पण हल्ली सायकॅट्रिक क्लिनिकमध्ये लहान मुलं आम्हाला बऱ्याच प्रमाणात बघायला मिळतात. ह्याचा मानसिक इम्पॅक्ट जो आपण बघायला मिळतो मानसिक आरोग्यावर तो तर फार गंभीर आहे, शारीरिक आरोग्यावरचा सुद्धा इम्पॅक्ट फार गंभीर आहे. लहान मुलांमध्ये वाढता ओबेसिटी, स्थूलपणा, नंतर त्यांच्या आहारामधले होणारे बऱ्याच प्रमाणातले बदल हे सुद्धा हल्ली आपल्याला मुलं continuously screen time, T V, mobile हातात घेऊन बसलेले असतात, त्यामुळे त्याचा असर आपल्याला बघायला मिळतो. पण मानसिक विषयावर जर बोलायला झालं तर लहान मुलांमध्ये जे आपल्याला प्रकर्षाने जी लक्षणं बघायला मिळतात ती म्हणजे प्रचंड मानसिक ताण, मानसिक तणाव, ज्याला आम्ही एन्झायटी म्हणतो, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या एन्झायटी डिसऑर्डर्स. आणि अगदी पाच सहा वर्षापासून मुलांमध्ये जो पूर्वी आम्ही कधी बघितला नव्हता पण हल्ली नैराश्याचा आजार, ज्याला आपण डिप्रेशन म्हणतो, असा डायग्नोज करण्यासारखा डिप्रेशनचा आजार हल्ली लहान मुलांमध्ये आपण बघायला मिळतो. या कंटिन्यूस स्क्रीन टाईममुळे आपल्या मेंदूमध्ये आणि मेंदूमधल्या काही काही जे न्यूरोकेमिकल्स असतात त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे बदल सुद्धा घडतात आणि ह्या कारणामुळे लहान मुलांमध्ये वाढणारी चिडचिड, इरिटेशन, काही वेळेला बऱ्या प्रमाणामध्ये निर्माण होणारं अग्रेशन, की जिथे मुलं अगदी व्हायलंट होतात, जर त्यांचा स्क्रीन टाईम कमी करून घेण्यात आला तर त्याच्यात ते फिजिकली अब्युजिव्ह होतात आई वडिलांच्या प्रती, समाजाप्रती. आणि काही काही लहान मुलांमध्ये ह्याचं प्रमाण एवढ्या लेवलवर जातं की काही वेळेला आपलं आयुष्य सुद्धा आपण संपवून टाकतो. सुसाइडॅलिटी असे सुद्धा काही काही आपल्याला लहान मुलांमध्ये लक्षणं बघायला दिसतात. जर त्यांची शालेय शिक्षण बघितलं तर त्यांचा फोकस, त्यांचा अभ्यासातलं लक्ष, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन हे पूर्णपणे कमी झालेलं दिसतं. आणि जर सामाजिक स्तरावर बघायला गेलं तर स्क्रीन टाईममुळे मुलं आपापल्या घरामध्ये एकटे एकटे एक एकट्या खोलीमध्ये राहून पूर्ण वेळ हातामध्ये मोबाईल, हँडसेट, कम्प्युटर, आयपॅड घेऊन बसतात. त्यामुळे ज्याला आपण एक सामाजिक कौशल्य, सोशल स्किल हे मुलांमधलं पूर्णपणे कमी झालेलं दिसतं. सोशल विड्रॉल आपल्याला दिसतं. मुलं खूप एकेकटी पडतात, खूप एकलकोंडी होतात, आपापल्या घरात बसतात. अनेक परिवार आपण बघतो जिथे आई वडील आणि दोन्ही मुलं रात्रीचं जेवण करताना, दुपारचं जेवण करताना डायनिंग टेबलवर बसून जेवत असतात आणि आपल्या चौघांच्या हातात आपापला मोबाईल असतो. तर हे समाजस्वास्थ्याच्या दृष्टीने सुद्धा फार गंभीर आहे. तर ह्याच्यावर काहीतरी होणं अत्यंत गरजेचं आहे. लहान मुलांमध्ये आजवर जी लक्षणं नसायची म्हणजे स्लीप सायकल इश्यू, निद्रानाशाचा त्रास किंवा बिहेवियरल प्रॉब्लेम, वाढते बिहेवियरल प्रॉब्लेम आमच्याकडे अनेक पालक त्यांच्या मुलांना घेऊन येतात. तर हे बिहेवियरल प्रॉब्लेमचा जो वाढता समस्या आहे त्यामागे वाढता स्क्रीन टाइम हा फार महत्वाचा एक घटक आहे. आणि एक अतिशय गंभीर विषय जो हल्ली हाताळणं कठीण जातं, जे म्हणजे सायबर बुलिंग ज्याला म्हणतात, सायबर क्राईम म्हणतात, किंवा लहान मुलांमध्ये निर्माण होणारं स्टॉकिंग, एकमेकांना रिडिक्युल करण्यात जाणं, एकमेकांना त्रास देणं, हा सुद्धा ह्या ऑनलाईन मीडियाचा एक निगेटिव्ह दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे एक मानसोपचार म्हणून आमचा प्रयत्न हाच असतो की आपण पालकांची मदत करावी, लहान मुलांची मदत करावी आणि पालकांना काही अतिशय सोपे पण अतिशय स्ट्रिक्ट उपाय आम्ही सांगतो की पहिली गोष्ट म्हणजे मुलं तुमच्याकडे बघून स्वतः वागायला लागतात, त्यामुळे तुम्ही तुमचा स्क्रीन टाइम कमी ठेवणं गरजेचं आहे. घरामध्ये एक जागा असावी जिथेच फक्त सगळ्या प्रकारची टेक्नॉलॉजी अवेलेबल असेल.
आपल्या राहत्या घरामध्ये, बेडरूममध्ये, डायनिंग टेबलवर कुठल्याही प्रकारचा मोबाईल किंवा इंटरनेट डिव्हाइसेस नको. तो किती वेळ बघावा हे लहान मुलांना आधी समजावून सांगणं गरजेचं आहे. लहान मुलांचं मन असं असतं की आपण जसं निर्माण करू तसे ते निर्माण होतात. त्यामुळे त्यांना जर समजावून सांगितलं की ह्याचा काय दुष्परिणाम होईल तर ते डेफिनेटली आपल्याला सपोर्ट करतात. त्यामुळे स्क्रीन टाईमचा कमी वापर करणं, त्यांना घरातनं बाहेर पडणं, बाहेर खेळायला जाणं, क्लब जॉईन करणं, एखादे हॉबी, एखादा क्लास, एखादी आवड जोपासणं, ह्या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या ठरतात. ज्या आजकालच्या जगामध्ये आपण खूप धकाधकीचं जीवन आहे, त्यात आई वडिलांनाही जमत नाही आणि मुलं अनावधानाने करतही नाही. तर पूर्ण लहान मुलं, त्यांचा मानसिक शारीरिक स्वास्थ्य आणि पुढचा येणारा आपला समाज ह्याच्या दृष्टीने जर बघायला झालं तर हा मोठा गंभीर विषय आहे. याबद्दल पालकांची संगोपन होणं, लहान मुलांना समजवलं जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. आमचा प्रयास हाच आहे आणि मी अतिशय खुश आहे की आज आपल्याकडे सुद्धा हा विषय आपण हाताळतोय. तर ह्या पुढे सुद्धा आपण कुठल्याही प्रकारची मदत करण्याकरता नेहमी अवेलेबल आहोत. तर माझी इच्छा हीच आहे की आपला समाज चांगल्या रीतीने, लहान मुलं चांगल्या पद्धतीने घडावी.
श्रोते हो, मोबाईल स्क्रीनच्या या जगात लहान मुलांइतकाच युवा आणि प्रौढ वर्गही मोठ्या प्रमाणात ओढला गेला आहे. आज भारतात सत्तर कोटींपेक्षा जास्त मोबाईल इंटरनेट वापरकर्ते आहेत आणि यात सर्वाधिक प्रमाण युवा वर्गाचं आहे. एका सर्वेक्षणानुसार भारतातला अठरा ते पस्तीस वयोगटातला जवळपास ऐंशी टक्के युवा वर्ग दररोज सरासरी तीन ते पाच तास समाज माध्यमांवर सक्रिय असतो. खरं तर या आकडेवारीच्या पलीकडे पाहता असं लक्षात येतं की आजचे युवा आणि प्रौढांसाठी मोबाईल हे केवळ मनोरंजनाचं साधन नाही, तर सामाजिक संपर्क, माहिती आणि करिअरसाठीही महत्त्वाचं माध्यम आहे. अनेक जण याचा वापर ज्ञान मिळवण्यासाठी, नवी कौशल्य शिकण्यासाठी आणि व्यावसायिक नेटवर्किंगसाठीही करतात. मात्र दुसरीकडे मनोरंजन, प्रसिद्धी, कलागुणांचं प्रदर्शन असो किंवा एकटेपणा घालवण्यासाठी असो, या आणि अशा अनेक कारणांनी या आभासी जगात रमून गेल्याने होणारे नकारात्मक परिणामही आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. यामुळे डोळ्यांवर ताण येणं, शारीरिक हालचालींवर परिणाम होणं, यासोबतच समाज माध्यमांवर सतत इतरांशी तुलना केल्यानं न्यूनगंड निर्माण होणं, लाईक्स आणि व्ह्यूज न मिळाल्यानं नैराश्य येणं, कुटुंब मित्रमंडळींसोबतचा प्रत्यक्ष संवाद कमी होणं, यामागेही स्क्रीनचं व्यसन हे एक महत्त्वाचं कारण असल्याचं आपण नाकारू शकत नाही. याच्याशी संबंधित विविध पैलूंवर आपल्याला अधिक मार्गदर्शन करतायत मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर आदिती गोवित्रीकर.
युवा आणि प्रौढ वयोगटातील स्क्रीन आणि समाज माध्यमांच्या आकर्षणाचे स्वरूप असे आहे की ह्याच्यात आपण सामाजिक संवाद म्हणा किंवा प्रसिद्धी, कलागुणांचे व्यासपीठ, ऑनलाईन सेवा, सुविधा हे सगळे जे आहेत ह्याच्यामुळे आपण त्याच्यात आकर्षित होतो. पण सर्वात मोठा मुद्दा हा पण आहे की हे जे आहे स्क्रीनचं आकर्षण, तर त्याचं ब्रेन म्हणजे तुमचा जो मेंदू असतो तर त्याच्यात डोपामिन नावाचा एक पदार्थ असतो, एक हॉर्मोन असतो जो कंटिन्युअसली सप्लाय होतो. त्याच्यामुळे डोपामिन हिट जे असतं तर त्यांनी आपल्याला आनंद मिळतो. तर ते नॉनस्टॉप ज्याच्यामुळे मिळतं ते त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात अडिक्शन होऊन जातं. तर याला आहारी गेल्याने बरेच दुष्परिणाम होतात. तर शारीरिक म्हणजे दृष्टीदोष म्हणा किंवा झोपेचा प्रॉब्लेम होतो, दुखणे, शारीरिक दुखणी बऱ्याच लोकांना असं होतं आजकाल की सारखं मसल पेन होत राहतं. तर हे सगळे जे आहेत शारीरिक, डोकं दुखतं लोकांचं, डोळ्यांचा प्रॉब्लेम होतो, तर हे सगळे पण प्रॉब्लेम होतात. ह्याच्या व्यतिरिक्त मानसिक म्हणजे न्यूनगंड येणं किंवा असंतोष, काही आपण केलं तरी असं आनंद येतच नाही, होतच नाही. आणि हे एक आहेच. पण ह्याच्यानंतर बरेच आता बघतोय आपण की जे युवा आहेत लोक तर त्यांच्यात बरेच डिप्रेशन आणि इनफॅक्ट सुसायडल टेंडन्सीज पण खूप वाढले आहेत. म्हणजे ते मानसिक ह्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहेत. निराशा येते, चिडचिड होते. जर आपल्याकडे फोन नसला आणि आपण स्क्रीनवर नसलो तर बरीच चिडचिड पण होते. त्याच्यानंतर लहान जे असतात व्यक्ती तर त्यांच्यात बुलिंग होण्याचे पण चान्सेस असतात. तर नेगेटिव्ह थिंकिंग हे सगळं खूप असतं. रिलेशनशिपवर खूप प्रॉब्लेम होत आहेत रिलेशनशिप्समध्ये, कारण ह्या स्क्रीनवर असल्यामुळे समोर मनुष्य असूनही आपण त्याच्याबरोबर बोलत नाही, तर फोनमध्येच डुबलेले असतो किंवा स्क्रीनमध्येच आपण बिझी असतो. तर हे सगळे बरेच निगेटिव्ह प्रॉब्लेम होत आहेत. तर याच्यावर उपाययोजना हेच असू शकतं की जे बऱ्याच आता देशांमध्ये आपण बघतोय की सोळा वर्षापर्यंत फोन अलाउड नाही आहेत, स्क्रीन अलाउड नाही आहे. तर हे आपल्याला आपण इथे सुरू करायला पाहिजे. पेरेंट्सनी स्वतःच्या मुलांना स्क्रीन जेवढं शक्य तेवढं दूर ठेवावा. कारण आता आपण जर गेलो हॉटेलमध्ये वगैरे, रेस्टॉरंटमध्ये वगैरे बघतो तर लहान लहान मुलं पण स्क्रीनच्या समोरच बसलेली असतात. तर तसं न करता जेवढं होऊ शकतं तेवढं लांब ठेवायचं. आणि अडल्ट जे असतात, जे युवा असून दे किंवा मोठी व्यक्ती असतात, तर त्यांनी कॉन्शियसली दूर राहावं, जितकं होऊ शकतं कमी इंटरॅक्शन असावी स्क्रीन बरोबर, तर त्याच्यामुळे बरंच आपल्याला मदत होऊ शकते. तर अजून एक उपाय ह्याच्यात हा पण असू शकतो की जे आपण रोज रात्री जेवण करतो आपल्या फॅमिली बरोबर, तर तेव्हा एक रूलच बनवायचा की कोणीही फोनवर असणार नाही, सगळ्यांनी फोन बाजूला ठेवावा. कारण असं आहे की इमर्जन्सी असेल तर तो जो फोन कॉल येतो तो येणारच आहे, त्यांनी काही प्रॉब्लेम होणार नाही. पण जेवताना फोन लांब ठेवायचा. त्याच्यानंतर काही तुमचे फंक्शन्स असतात, म्हणजे आता लग्नाला गेलो किंवा बर्थडे पार्टी असतात, वाढदिवस आपण सेलिब्रेट करतो, असे स्पेशल ओकेजन असतात, तेव्हा पण फोन लांब ठेवावा. कारण फोटोग्राफर असतो जो फोटो घेतो, तर आपल्याला घ्यायची गरज नाहीये. ते जे क्षण असतात ते एन्जॉय करायला शिकायला पाहिजेत. मी स्वतः दर आठवड्यात डिटॉक्स करते, डिजिटल डिटॉक्स, फोनपासून लांब राहते.
दुसरा उपाय मी असा पण केला की सकाळी उठल्या उठल्या मी माझ्या फोनकडे बघत नाही. सर्वात पहिले सनलाईट किंवा सूर्य प्रकाश जो असतो तर त्याला एक्सपोज करायचे आपण स्वतःला, डोळ्यांना आणि स्वतःला, तर त्यांनी पण खूप मदत होते. दिवसातनं एक तास तरी अजिबात फोनकडे बघायचं नाही किंवा स्क्रीनवर बघायचं नाही, तर ह्यानी पण बराच फायदा होतो आणि सगळ्यांनाच होऊ शकतो. जेव्हा आपण मुलांना अभ्यासासाठी बसवतो तर तेव्हा आपण एकदम स्ट्रिक्टपणे फोन आजूबाजूला असायला नाही पाहिजे, ह्यानी पण फायदा होतो.
श्रोते हो, आजच्या युगात मोबाईल आणि समाज माध्यमं ही माहिती आणि मनोरंजनाची प्रभावी माध्यमं आहेत, पण त्याचा अतिरेक आपल्या सगळ्यांच्याच जगण्याला नकारात्मक दिशा देऊ लागल्याचंही आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्यामुळेच लहान मुलांना या डिजिटल मोहापासून वाचवणं, त्यांना मैदानी खेळ, पुस्तकांचं वाचन आणि प्रत्यक्ष संवादाकडे वळवणं ही युवा आणि प्रौढांची जबाबदारी आहे. त्याचवेळी युवा आणि प्रौढांनीही स्क्रीन आणि आभासी जगात गुंतून राहण्याऐवजी आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला प्राधान्य देणं, कुटुंबाशी, मित्रमंडळींशी जोडलेलं राहणं गरजेचं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य सुनीता पंडा, लेखन सोनाली मंचेकर आणि निवेदन रश्मी पाटकर.